बदलापूर कर्जत रेल्वे मार्ग सुरू करण्यात आला. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी, 1.5 तासानंतर मालगाडी कर्जतच्या दिशेने रवाना झाली आहे. सिग्नल फेल झाल्यानं मालगाडी अडकली होती. आता 1.5 तासानंतर, तब्बल 1.5 तासानंतर सिग्नल यंत्रणेमध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि 1.5 तासानंतर मालगाडी कर्जतच्या दिशेने रवाना झाली आहे. त्यामुळे बदलापूर कर्जत मार्ग जो मागच्या 1.5 तासापासून बंद होता तो आता सुरू करण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार, आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंद्रशेखर,
1.5 तासापूर्वी जी मालगाडी कर्जतच्या दिशेने निघाली होती ती बदलापूर रेल्वे स्थानकाच्या आधीच सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाल्यामुळे ही रेल्वे जी मालगाडी होती ती बदलापूर रेल्वे स्थानकाच्या अडकली होती. आता 1.5 तासानंतर ही जी मालगाडी आहे ही कर्जतच्या दिशेने रवाना झालेली आहे. मात्र अजूनही ज्या सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड आहे हा दुरुस्त होण्यासाठी जवळजवळ 1 ते 1.5 तास लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मुंबईकडून ज्या कर्जत दिशेला येणाऱ्या गाड्या आहेत त्याही वाहतूक अजून काही काळ ठप्प राहणार आहे.
अगदी चंद्रशेखर, या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.